नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या आपणास एक थोडे भयानक अशी ढगाचे वातावरण राहणार आहे आणि ह्याच्यापासून शेतकऱ्याचे खूप नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. कारण शेतकरी मित्र, सध्या एकदम खूप असे ढगाळ वातावरण राहणार आहे आणि ह्या जास्त ढग आल्यामुळे, एकदम जास्त अंशतः ते अति अंश जास्त ढगाळ वातावरण राहिल्यामुळं धुक्यासारखे प्रमाण हे महाराष्ट्रात राहणार आहे आणि याचा प्रभाव हा थ्रिप्स तसेच मवा या पाण्यावर होणार आहे. आणि हे वातावरण जवळजवळ सध्या तरी शेतकरी मित्र 6 फेब्रुवारीपर्यंत याचा अंदाज आहे, एकदम ढगाळ वातावरण राहणार आहे आणि 2 तारखेला दिल्ली या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच विदर्भ साईडला देखील काही भागामध्ये पाऊस पडू शकतो. तसेच सध्या तरी पावसाचे प्रमाण कमी झाले आहे 2 तारखेला विदर्भ साईडच्या. तसेच शेतकरी मित्र, 3 तारखेला देखील वातावरण एकदम खूप ढगाळ राहणार आहे. असे वाटेल की आपणास एकदम पाऊस येतो काय. आणि हे वातावरण जवळजवळ शेतकरी मित्र सध्या तरी 6 तारखेपर्यंत एकदम ढगाळ वातावरण दाखवत आहे आणि 7 तारखेपासून थोडे ढगाळ वातावरण कमी होणार आहे आणि 7पासून 12 तारखेपर्यंत एकदम अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे. तसेच परंतु 6 तारखेपर्यंत खूप जास्त ढगाळ वातावरण राहणार आहे 6 फेब्रुवारीपर्यंत शेतकरी मित्र. तसेच या वातावरणाचा परिणाम हा बऱ्याच जिल्ह्यांना जास्त होण्याची शक्यता आहे. आंबा पीक असेल, टरबूज असेल, तसेच फळबागा असतील इतर, त्यांना हा मव्याचा अटॅक येऊ शकतो आणि याच्यापासून जी आपली फळधारणा होणार आहे त्यामुळे फळधारणेवर याचा परिणाम होणार आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांना खूप काळजी घेऊन फवारणी करावं लागणार आहे. तरी शेतकरी मित्र, सध्या तरी हा 12 तारखे 13 तारखेपर्यंतचा हवामान अंदाज आहे. 13 फेब्रुवारी 2026पर्यंतचा हवामान अंदाज आहे. आपण आपली काळजी घ्या आणि शेतातील जे पिके आपले आंबा पीक असेल, तसेच अंगूरच्या बागाचे फवारणी असेल, तसेच टरबूज खरबूज असेल, मिरची या पूर्ण पिकाची सातत्याने आपणास काळजी घ्यावा लागेल. कारण सध्या हा खूप फवारणी करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण इतकं वातावरण ढगाळ आहे आणि धुळीचा प्रभाव हा जास्त राहणार आहे एकदम. त्याच्यामुळं महाराष्ट्रात एकदम सध्या तरी एकदम ढगाळ असे वातावरणाची परिस्थिती असल्यामुळे शेतकऱ्यासाठी खूप खर्चिक असा हा 6 फेब्रुवारीपर्यंत शेतकऱ्यासाठी खूप खर्चिक असे राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी थोडी काळजीने आणि आपली पीक वाचवण्याची सध्या लगबग करा. परंतु सध्या तरी पावसाचा कसल्याच प्रकारे अंदाज नाही. आपणास जर पावसाचा अंदाज दिसला तर आपणास लगेच आपण ताबडतोब आपल्या व्हिडिओद्वारे आपणास लगेच कळू, परंतु त्यासाठी आपल्या व्हिडिओवर आपणास अपडेट राहावं लागेल. तरी शेतकरी अशी रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.